दही पण दिलंय, दही दिलंय ते बरं झालं.
कोल्हापूरला निघालो आपण आणि मध्ये आता वाजले दीड, तर जेवायला थांबलोय. भात आहे, भाजी, लोणचं, डाळ, दही, चपाती आणि हे आमचे शेठ.
चला भूक लागली, जेवतो आता.
भूक लागले, आता जेवूया. सकाळपासून कंटाळा आला प्रवास करून करून. या जेवायला. आपला किरण बारसकर आपल्यासाठी जेवण तयार करतोय, त्याच्या इथे चालू आहे. आज कोल्हापूरला आहे आपण राहायला. हो काय बनवतो हा आपला किरण, तो पण जेवतोय आणि आपल्याला पनीर मसाला बनवून दिलाय.
बनवून दिलं.
चपाती, पनीर मसाला, भात घेऊया थोड्या वेळाने, तर जेवूया पोटभर. हा इकडेच असतो कोल्हापूरला. हे बघा, सकाळ सकाळ ज्योतिबाला चाललेत लोक. आपल्याला पण आता ज्योतिबाला जायचं आहे.
ज्योतिबाला बुधवारी यात्रा आहे.
बुधवारी यात्रा आहे ज्योतिबाची. हे बघा किती लोक आहेत, सगळे ट्रॅक्टर आणि बैलगाडी घेऊन चाललेत ज्योतिबाला. आपण पण आता पटापट निघूया तयार होऊन. हा इकडला कोल्हापुरातला व्ह्यू बघा.
वाजले सात.
सात वाजलेत सकाळचे.
तयारी करून चाललो.
चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे आपला तिसरा दिवस आणि आज आपण आहोत कोल्हापुरात. कोल्हापुरात आता काय काय आज दिवसभर बघायचं आणि काय फिरायचं ते बघूया. आता ज्योतिबासाठी किती लोक गेले तुम्ही बघितलीतच, पा ट्रॅक्टर आणि बैलगाडी घेऊन. आपण पण आता पटापट निघूया, कारण आपल्याला पण संध्याकाळी घरी जायचं आहे लवकर. चला तर बघूया आज कोल्हापुरात काय काय बघायला मिळतंय आपल्याला. साडेसात वाजलेत आणि आपण आता पोचलो आहे महालक्ष्मी मंदिराच्या इथे. तर आतमध्ये जाऊया दर्शनाला, बघूया गर्दी आहे की कसं काय ते.
प्रकाश येतो ना? किती जुना झाला राव, किती मोठं आहे. देवाच्या नावाचा बोर्ड नाही कुठं. काय आता बघ, नुसतं हे हे आलं पाहिजे.
हे बघा केवढी मोठी लाईन आहे. आपलं दर्शन झालंय, आपण लवकर आलो होतो सकाळी.
माहिती घे.
तर मित्रांनो, कोल्हापुरात आलोय आपण. कोल्हापुरी चप्पल, लेडीज कलेक्शन आहे सगळं.
दादा
कुठला एरियाचं आहे
दादा तो फक्त साईज ट्राय करा एक मिनिट.
जेंट्स.
दादा एक मिनिट,
त्याच्यामध्ये
विशाल चेक करतोय,
अहो, कलर देणार तुम्हाला.
हा एक मिनिट काढा पाय, पाय काढा, पाय काढा आता.
साईज चेक करा, काढा.
त्याला पॉलिश करू पटेल. दोन मिनिटं तुम्ही बघा, त्याला सुद्धा करेन.
सेम होणार सर.
पण जाणार सेम असंच कलर होणार ना परत तो.
अहो, ते सेम नाही होईल, हे
कुठला नाही जाईल,
हा
जाईत नाही एकदा केल्यावर.
In six hundred meters, turn right to stay on National Highway one sixty-six G.
हा ओरिजिनल कलर नाही, हा ओरिजिनल असतो, त्याला पॉलिश करायला लागतं. त्याला पॉलिश केलंय, बाकी काय नाही.
काय
In one hundred meters,
हे बघा बघा, जे आहेत ना ते गोंडे चेंज करणार,
पॉलिशिंगचं काम चालू.
त्याला मी सुद्धा पॉलिश कर.
हा
आवर लवकर पटेशन. पाच
हा.
सगळं मार्केटच कोल्हापूर चप्पलचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज मार्केट खालपर्यंत आहे. आणि आपण इथं आलोय, विशाल घेतोय चप्पल.
आहे व्यापारी माणूस आहे बघा दादा, अकराशे रुपये किंमत आहे.
काय सांगताय?
नऊशे पन्नास नऊशे पन्नास रुपये द्या दादा केले. आणि ती गोष्ट वेगळी आहे. म्हणजे कसं आहे की तुम्हाला म्हणणार की कासवाईत माणूस बोलायला लागला, आपण स्पष्ट आमचं आडनाव कदम, आम्ही तोंडावर बोलतो.
बरोबर.
सगळे धंदे जे गेलेत दादा ते सगळं अवघड झाले.
होय,
लेण्या तो लोणे ते जाव, त्यामुळे बोलायला अवघड झाले दादा.
बरोबर.
जीएसटी बारा टक्के जीएसटी केलाय दादा.
आपण काहीतरी विचार मला काय नको ना.
केली की दादा नऊशे नऊशे अठराशे रुपये द्या बस, अठराशे रुपये द्या, अठराशे रुपये.
मी बोलू का?
बोला की भाऊ, बोलायला काय शेवटी लोकशाही आहे.
लक्ष आहे
मोदींनी दिलेलं आहे लोकशाही, म्हणून म्हणालोय आपण चारशे पारच करायला पाहिजे, तर आपण कुठं टिकावर लागणार आहे. नाहीतर काही दिवसांनी नाही का आपल्याला बी सुद्धा प्रॉब्लेमच येणार आहे ती, बरोबर आहे ना?
बरोबर, म्हणून तर
वाट लावून ठेवलेली अगोदरची, आता लई भारी काम केले.
मग काय कितीला?
आज जरा पॉलिशच बसले ना, हे कमी पडलं मला पॉलिशला. त्याला काढायला याला पॉलिश करून ठेवायला नाही. मी करून देऊ का? तुम्ही बसा दोघं, आपण बोलून बसूया.
<laughs> नका नका,
चला बसा, मी दाखवतो चप्पल तुम्हाला.
तुम्ही माहिती द्या, चप्पल दाखवा.
ह्याचं वैशिष्ट्य सांगा फक्त. वाचनामध्ये.
ही चालताना वाज वाजणारी चप्पल आहे.
हम्म.
ही ट्रेडिशनल कोल्हापुरी चप्पल आहे.
अच्छा
खूप वादळ, चारशे वर्षापासून जुनी चालत आलेली डिझाईन आहे. म्हणजे आपले स्पष्ट सांगतो, आपले जे मावळे जे होते त्यावेळी चप्पल अशी असायची, कारण ही चप्पल सोलला जाड जाडी कमी आहे,
अच्छा अच्छा.
ओके
त्याच्यापेक्षा खूप जाड यायची चप्पल. त्याला खाली हॉर्स नाल मारायची आणि ती वापरायची. आवाजाला प्रकरण एवढ्यासाठी असायचं चप्पल की चालताना ज्यावेळी सरपटणारे प्राणी म्हणजे विंचू इकडे तिकडे जे प्राणी असतात, त्यामुळे आवाज आल्यामुळे त्यांना काय थोडं काय वाटतं की आपल्यापेक्षा काहीतरी मोठं आलंय,
ओके
वेगळं काहीतरी आलंय.
त्यामुळे ते जागा सोडतात आपली. म्हणजे साप आज जर असेल तर व्हायब्रेशन झाल्यानंतर तो लगेच बाजूला सरकतो आणि काय करतो, आपली जागा रिकामी करतो.
ओके.
त्यामुळे मावळे जे होते ते अगदी बिंदास जंगलात कुठेही फिरत होते.
कोल्हापुरी चप्पल घालून.
हो, कोल्हापुरी चप्पल घालून. आता इंग्रजीच्या काळात बूट आले, पण त्याच्या अगोदर आपली शाहू म्हणजे शिवाजी महाराजांपासून आपण इतिहास पकडला चारशे वर्ष पाठीमागं, तर चप्पल हा फुटवेअरसाठी ही चप्पल असंच असायचं.
होय, पाठीमागं. होय. आणि आपल्याकडे इथं खास म्हणजे कुठेही भेटणार नाही, कोल्हापुरात म्हणून खास.
कोल्हापुरात व्यवस्थित.
कोल्हापुरातच मिळणार, कोल्हापुरात मिळणार.
होय.
कोल्हापुरात म्हणजे अगदी चप्पलची सुरुवात जर बघितली तर आपली शंभर ग्रॅम वजनापासून दोन किलो वजनापर्यंत चप्पल जाते. हे बघा, आता ही जी चप्पल जी आपण जी बघतो ही जाड दोन किलो चप्पल वजन आहे, ही सुद्धा चालताना आवाज करते जाड.
होय.
म्हणजे ही चप्पल जी आहे ऍक्च्युली जे शाहू महाराज वापरतो अशी डिझाईन. आणि
नुसतं दाबला तरी आवाज येतोय.
आणि हे बघा, ही जर सर आता जर ती तुमची जी चप्पल जर असेल, या ना इकडं आपण, हे बघा, तुमची जी चप्पल जर असेल तर ही चप्पल जी आहे ही कार्टो कार्पेट, म्हणजे तुम्ही बी एम डब्ल्यू आणि ऑडी जर घेऊन फिरत असाल तर ती सुद्धा आपल्याकडे चप्पल आहे.
जबरदस्त.
हे कोल्हापूरचं वैशिष्ट्य आहे.
एकदम स्मूथ.
कार्पेट चप्पल, कार्टो कार्पेट आहे का?
खरोखरच भारी माल आहे एकदम.
<laughs> काहीतरी वेगळं कोल्हापूरचं नाविन्य आणि कोल्हापूरमध्ये युनियन हा प्रोडक्ट तुम्हाला मिळणार.
बरोबर.
बरोबर. तुमचा ॲड्रेस सांगा इथला.
दे ना ना हे का
ॲड्रेस घ्या.
हे का आपला आपला जो ॲड्रेस आहे छत्रपती शिवाजी मार्केट, कोल्हापूर.
हा बघा,
ओके,
आपलं शॉपचं नाव आहे आदर्श.
नक्की भेट द्या आपल्या या शॉपला, डिस्काउंट नक्की मिळेल तुम्हाला,
ह्या शॉपला नक्की भेट द्या आणि माहिती महत्वाची आहे, माहिती तुम्हाला चांगली भेटेल.
माहिती पण चांगली भेटेल.
हा दादा, माहिती भरपूर आहे आपल्याकडे. आपण कसं आहे की प्रश्न बघा, मी अगदी भरपूर शिकलो.
हे बघा,
मी एम बी ए करून बसलो, लेदर टेक्नॉलॉजी शिकली, मार्केटिंग पीएचडी करून बसलो आपण. त्यामुळे आपल्या हे काय नवीन नाही. त्याचे गोंडे बदल या इकडे.
बस चप्पल रेडी झाली आपली.
तुम्ही आता म्हणता ना,
काका गोंडा बदलून देतात आपल्याला. हा छान.
ही पण अशी ब्लॅक होईल ना नंतर पालिश केलं?
हो शंभर टक्के. आता कसं आहे माहिती आहे का, मग असा जो कलर जो होता ना ह्या चप्पलचा, मी आता जी गोंडा बदलतोय त्या चप्पलचा कलर तोच होता ऍक्च्युली.
हम्म. हम्म.
आपण त्याला काय केलं, रिपेंट केलं, त्यामुळे हा थोडासा डार्क झाला, <laughs> नाही झाला, इतका झाला.
काय झालं त्याला पण दोन तीन वेळा मग पा- पाठोपाठ केलं की नंतर होईल जाईल आठ आठ दहा दिवसांनी.
आता कसं, हा दहा दिवसांपर्यंत गेलं की परत डार्क होतो.
काय साईज आहे बघा चप्पलची. बाजूची चप्पल बघा आणि ही चप्पल बघा. कोल्हापुरातील अजून एक प्रसिद्ध ठिकाण कणेरी मठ, तिथे आपण आलोय सध्या. तर जाऊया वरती बघायला. तिकीट वगैरे काढलं आहे. विशाल इकडे गाडी पार्क करतोय. हे बघा, सावलीत लावतोय गाडी. आता आपण वरती जाऊया आणि बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. वा वा, चला बघूया काय काय बघायला मिळतंय. आणि विशाल आपल्याला आज माहिती देणार आहे. गाईड आपला विशाल आहे.
काय नाही माहिती, मला माहिती, मी पण बरेच दिवस झाले कॉलेजला होतो, हायस्कूलला होतो तेव्हा आपण आलेलो.
वे टू म्युझियम. खूप वर्षांनी आलो, आता बघूया काय काय बदल झालेत ते. हा बघा फोटोग्राफर. पण म्युझियममध्ये जाऊया आता. बघा view, Gagangiri Siddhagiri museum. Photographer photo काढतोय लोकांचा. इकडे सगळं हे बघा सगळं मोर आहे इकडे. हे बघा काय बनवलंय मस्त. मूर्ती बघा खरीच्या खरी वाटते अगदी.
हे बघ तू,
गुहेतून चाललोय आपण.
आतमध्ये आतमध्ये हे ऋषी बसले, ऋषी बसले,
हे बघा ऋषी बसलेत सगळे.
ऋषी बसले तो ऋषी बसले. घरी फोटो काढायला जायचे ना तेव्हा हे असं चाललोय गुहेतून पुढं पुढं.
हे बघा
हे बघ, ऋषी आहेत.
गुहा आहे पूर्ण.
बरं आहेत ना,
वेद व्यास.
कसल्या मूर्त्या बनवल्या बरोबर बरोबर भारी.
हे बघ
हम्म कोण फोटो काढतो? काढते आपले पण काढते. फोटोग्राफरला पैसे द्यायचे. ऋषी महर्षी.
गुहा बनवले पूर्ण आणि वरून छोटे छोटे होल ठेवले.
मोठ्याने बोल रे, आवाज कसा जातो
तेवढा आवाज जातो मग अगदी मोठा केला की आवाज वाढवला लय मोठा आवाज येतो.
आपलं साहित्य आपल्या जबाबदारीने. दुसरी महत्त्वपूर्ण सूचना जोडप्यांना आहे, विवाहित असेल तर अविवाहित अंतर ठेवून चाला.
नारद म्हणून
हे देवस्थान आहे, शिवस्थान आहे, ते चांगल्या कुटुंबातले लोक येतात, वडीलधारी माणसं येतात, लहान जोडपी हिंडणार नाही याची दक्षता घ्यायची.
येतोय का बघ. अंधार आहे. पुढे पुढे काढ.
असं कुठलंही जोडपं असा अशा पद्धतीने गैरवर्तानात हिंडताना दिसेल तर तो तुम्हाला ज्या फुटेजला असाल तिथून तुम्हाला बाहेर काढण्यात येईल आणि दंड घेतला जाईल हजारो.
इथे सीसी कॅमेरा ना तनिष्का, कॅमेरे पण असतील.
तुम्ही तुमच्या घरात नाही आहात या दे शंभर वर्षापूर्वीचं जे ग्रामीण जीवन पद्धती कशी होती ती तुम्हाला पाहायला मिळते.
शर्मा.
तिसरा आहे यात्रा विभाग. असं पूर्ण तेरा एकर आहे. असं आपल्या देशातलं पहिला नंबर आशियामध्ये याचा सव्वीसावा नंबर.
गार्गी. हे बघा
आपले फोटो बाहेर काढू आपण, ते काय फोटो काढायला जागा नाही.
आपलं पूर्ण शौचालय आहे, कॅन्टीन देखील आहे. पूर्ण म्युझियम व्यवस्थित दाखवा.
द्रोणाचार्य.
भूतबंगला आहे.
द्रोणाचार्य
गार्डन आहे, तारांगण आहे.
शिकार केले शिकार.
सुंदर ठिकाणावर आम्ही आलेलो आहे.
सुंदर ठिकाणी आम्ही आलो आहोत. हे काय दाखवतायत? हर्षवर्धन असं काहीतरी लिहिलंय.
ओवी सगळं लांब.
पूर्ण मॅनमेड गुहा आहे.
सुंदर अशी त्याच्यात पण कथा आहे. प्रत्येक फोटो मागे प्रत्येक गोष्टीमागे कथा आहे, इतिहास आहे.
हम्म, प्रत्येक विद्या वाचस्पती.
रामकडे
हे बघा,
हे करणार आहे मी.
अरे तू दिसतो फोटो.
सूत्रपद्धत आली असं म्हणतात ना. हे बघ.
ही आसन आपण दाखवलेत व्यायामाची.
हे मी दररोज करतोय.
विशाल बोलवतोय पटापट दाखवतोय काहीतरी.
यहाँ अच्छी तरह लोग आते हैं, बच्चे आते हैं, बुजुर्ग आते हैं, माता भगिनी
इथं इथं दाखवा मोरिका, मी तुम्हाला घाबरेल.
तू बस.
आती है, सन्यासी आते हैं, सरकारी अधिकारी आते हैं, विशेष अधिकारी आते हैं. तो इस तरह से घूमना शोभा नहीं देता है.
बघ एकलव्य.
अरे वा,
इस तरह से कोई भी कपल्स घूमते हुए दिखे, शादीशुदा हो या बिना शादीशुदा, आपको वहीं से बाहर निकाल दिए जाओगे.
एकलव्याने कुत्र्याच्या तोंडात मारलेले बाण.
तो ध्यान रखिए, हाथ में हाथ लेके या कंधे पे हाथ रखे इस तरह से कपल्स नहीं घूमेंगे.
राम लक्ष्मण
ये यहाँ का नियम है.
राम लक्ष्मण
नियमों का उल्लंघन करते हुए कोई दिखे तो आपको वहीं से बाहर निकाल दिए.
शबरीकडे बोरं खायला आले.
शबरी बोरं घेऊन बसले.
सारी चीजें यहाँ देखने के लिए है.
पूर्वीचे डॉक्टर
ये जो जगह है तेरह सौ साल पुरानी है. ये देवस्थान जो है तेरह सौ साल पुराना है.
पोस्टमार्टम करतायत वाटतं.
यहाँ का शिव मंदिर तेरह सौ साल पुराना है. वो दर्शन लीजिए, शिव जी का दर्शन आप ले सकते.
माकड बघा.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हा इकडे बिस्किट खातोय, कोणतरी बिस्किट दिला वाटतं.
आता पाणी उचलत नाही बरी आहे ना मी.
वा वा वा,
तो बाजार
शेतकरी. पाहण्यासारखं खूप काही आहे, आता सगळं तर दाखवू शकत नाही, मेन मेनच दाखवतो तुम्हाला, कारण नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्ही स्वतः येऊन बघा डोळ्याने.
पुन्हा कधी येईन तेव्हा खास ह्याच्यावर व्हिडिओ बनव.
एक नंबर. पुन्हा येऊ तेव्हा फक्त खास हेच बघण्यासाठी येऊ, कारण आता आपल्याला संध्याकाळी उशीर पण होईल.
हॅलो
हे बघा इकडे गुरं चरायला सोडलेत, मुलं खेळतायत, विटी दांडू.
हॅलो,
वा वा, छान आहे छान आहे.
घर गावला
हे आवाज कमी करते तुझा.
आता राहणार ऑनलाईन ऑफलाईन कशा गेली
अरे आवाज कमी कर, जातो ना त्याच्यात आवाज.
हं?
शेळ्या, तिकडे म्हशी आहेत, इकडे हा रेडा.
फोटो काढायचे पर ठिकाणी येता नाही ना येणार.
परत नाही एकदाच आता.
मग ते मला फोटो काढायला लागणार. पहिले आपण आलो ना तेव्हा फोटो काढायसाठी चान्स नव्हता.
मळ मळणीच आहे हे सगळं ना. आम्ही आलो तर ते होता.
अरे नाही, कॉलेज हाय.
पाणी भरण्याची लगबग चालू आहे सगळ्या लोकांची. विहीर आहे तिकडे, हे बघा. हा माकड, मस्ती चालू आहे सगळी माकडांची. प्रवचन चालू आहे हनुमान मंदिरात. त्यानंतर इकडे वासुदेव चावडीवर लोक बसलेत सगळी.
वारकरी संप्रदायाचा
विठ्ठल मंदिरात वार वारकर संप्रदायाचा भजन कीर्तन कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे. वा,
त्या प्रकारचा एक सीन केलाय त्यांनी.
इकडे कुत्रे, आई आंघोळ घालते मुलाला. बाजार रहाट चालू आहे सगळ्या इकडे. हे बघा फळभाज्या भाज्या वगैरे. लहान मुलाला आंघोळ घालतात इकडं. पुढे बघू शकता इकडे जात्यावर दळण दळते, पाळणा, एक टिपिकल घर. इकडे बैलाला बांधून नाळ ठोकतात वाटतं. रथ ओढतायत लोक सगळी. वा, सगळे जोराने लागलेत रथ ओढायला. टोपल्या वगैरे व्यापार करणारे, ज्योतिषी, सगळा बाजार भरला इकडे वाटतं. रुद्राक्षाच्या माळा आहेत. ते काय करतायत काय अंदाज नाही. फोटोग्राफर. हे बघा सगळे रथ ओढतायत देवाचा. वा, एक नंबर. नारळवाले.
शाहिरी थाट. वा, चाललोय आता माया महलमध्ये. आरसा महल आतमध्ये बघूया काय दिसतंय आपल्याला. रेल्वे स्टेशन नॅनो. वा, मी दिसतोय का समोर? अरे वा, सगळीकडे आम्हीच आहे. हे बघा सगळं लाइटिंग आणि काचेचं बनवलंय. आपटा ना कुठे पण.
अरे
अरे कुठं विशाल?
मामाची नाही मायाजालमध्ये आलोय.
इथंच आहे. इकडं इकडं एवढं नाही ते कळतं, पण अगदी पटापट जायला गेलास तर आपटणार.
कळतंय एवढं काय आहे नाही. मायाजाल बघा, तिथून तिथून आलं तरी तिथंच आहे. आपण न आपटता गेलो पाहिजे.
कुठं जायचं काय कळत नाही. अडकला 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 अडकला. इकडं इकडं
इकडून अरे पाठी आलो इथून, इकडून आलो आता.
तिकडून आलो, इकडून कुठं आलो?
इकडून इकडून इकडून
आता आपण पोचलोय ज्योतिबाला. इकडे खूप गर्दी आहे कारण दोन दिवसात यात्रा आहे ज्योतिबाची.
इथं काहीतरी घेऊया.
हे बघा सगळीकडे गर्दीच गर्दी आहे. वा, अगदी डोंगरावर आलोय आपण, डोंगराच्या टोकावर.
ज्योतिबा ज्योतिबा
ज्योतिबा
गुलाल बघ काय उधळलाय
मग यात्रा आहे म्हटल्यावर गुलाल तर उधळणारच ना. तरी पाऊस आला होता परवा.
पाऊस धुण्यासाठी. इथून फोटो काढ.
काय गुलाल उधळलाय बघा सगळीकडे, सगळं गुलाबी गुलाबीच करून टाकलंय मंदिर वगैरे. दोन दिवसात जत्रा आहे ज्योतिबाची, त्यामुळे खूप गर्दी झाली. लोक पण बाहेर खूप थांबलेत.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. पूर्ण लाले लाल झालंय सगळं. हे बघा तोफ आहे, पाय धुवायला पाणी नाही ते. दर्शन रांग बघा किती लागले लांब.
ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं. कुठे गेला पण? देवाचं दर्शन करून आपण आत्ताच बाहेर पडलोय. छान झालं दर्शन. दोन वाजले दुपारचे, ऊन बघा काय लागतंय ते. चला दख्खनच्या राजाचं दर्शन घेऊन आता आपण निघालोय घरी जायला. वाजले दुपारचे, किती वाजले रे? दोन वाजले. दोन. जाऊन कुठेतरी काहीतरी खाऊया आणि मग डायरेक्ट घरी. आणि अशा प्रकारे आपली ट्रिप आता संपायला आले. हे बघा दख्खनच्या राजाची जत्रेला लोक सगळी गाड्या वगैरे घेऊन आले, खाली सगळी राहिलेत. हे बघा बैलगाड्या वगैरे घेऊन सगळे लोक आलेत. आजचं आपलं शेवटचं जेवण बाहेरचं, चपाती, लोणचं, कांदा, मसूरची भाजी, आमटी आणि सोलकढी. चला जेवायला या.